हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरु देवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सुरू अभिषेकयुक्त पूजा संपन्न होते. तसेच पूजा कर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 25 मे 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष शुक्ल, क्षमा करा पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. सायंकाळी 7 वाजेपासून तृतीया तिथीला सुरुवात. वार शनिवार आहे मित्रांनो आजचा. नक्षत्र मित्रांनो आजचे ज्येष्ठा नक्षत्र आहे. सकाळी 10 वाजून 36 मिनिटांनंतर मूळ नक्षत्र असतो. योग मित्रांनो सिद्ध योग आहे. सकाळी 10 वाजून 6 मिनिटांनंतर साध्य योगाला सुरुवात. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनंतर गरज करण्याला सुरुवात आणि सायंकाळी 7 वाजेपासून बरीच करण्याला सुरुवात होईल.
प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असेल. सूर्य जो आहे तो वृषभ राशी, चंद्र वृश्चिक राशी, गुरु वृषभ राशी आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असतात. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:03 असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 7:09 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी घ्या, थोडे अक्षत आणि एक फुल वा फुलाचे पाकळी आणि ही ओंजळ आपल्याला संकल्प सोडण्यासाठी तयार असते. तेव्हा आपण संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे. हरोम शिव शिव शंभूरा प्रवर्तमान सत्य प्रमाण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भारतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चंद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्टी संवत्सराणा क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मास कृष्ण पक्षे शनिवार वास ज्येष्ठा नक्षत्र सिद्ध योगे तैतिल कर्मे द्वितीया शुभ वीर गोत्रात उत्पन्न विकड मो पात दुरुत क्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ श्री इष्टलिंग पूजा करिष्ये एवं नित्य देव पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळ हातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तांबलात सोडतो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागाला यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. मित्रांनो, सर्वात प्रथम साखरपुडा मुहूर्त दिलेला आहे दिनांक 25, 27, 28 जून दिनांक 2 आणि 3. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 28. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 28 जून दिनांक 3. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 29 जून दिनांक 2 आणि 3. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक 25 जून दिनांक 2 आणि 3. मित्रांनो, आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया.
उपनयन करण्यासाठी मुहूर्त, विवाह करण्यासाठी मुहूर्त, वास्तुशांतीसाठी, तसेच भूमिपूजन व पायाभरणीसाठी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी, या कुठल्याही विधीसाठी मित्रांनो एकही मुहूर्त या मासामध्ये पंचांगातील दिलेले नाही. याचे मुख्य कारण आपणास सांगायचे आहे म्हणाले तर गुरु आणि शुक्र हे महत्वाचे ग्रह आहेत. यांचा रवी जवळचा सहवास वाढत आहे, अर्थात हे अस्तंगत होत चालले, त्यामुळे यांना स्वतःचा प्रभाव हे टाकू शकत नाही. रवीचा प्रभाव यांच्यावर जास्त आल्यामुळे ते आपल्याला आशीर्वाद देण्याच्या लायक राहत नाही. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ते सांगण्यापूर्वी एक सूचना राहिलेली आहे मित्रांनो. वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांग धारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची निवड शक्यतो आपल्या जन्मकुंडलीनुसार करा. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करून किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती याप्रमाणे आहे. पंचांग शुद्धी मित्रांनो सकाळी 11 वाजेनंतर चांगला दिवस आहे, त्या अगोदर नाही मित्रांनो. तीन विशेष मित्रांनो सामान्य आहे, काही विशेष नाही मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे हा यज्ञ आपण करू शकणार नाही नव्याने. आणि जे रेग्युलर करत आलेले ते आरामशीर करू शकतात, काही प्रॉब्लेम. फक्त मध्यरात्रीच्या वेळेला हे कर्मकांड जर आपण केले तर ते जास्त फलदायी. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेच्या फळ पूजा करतास लवकर प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य जमा होते. कारण अशा धार्मिक कर्मकांडात करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथेच संपवतो. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य. हरिओम.
आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिव महादेव.